नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय झालेला आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय झालेला आहे. पैसे वाटपाच्या संदर्भातचा हा निर्णय सुरुवातीलाच तुम्हाला सांगतोय. तर बघा, आता ह्या ठिकाणी जे काही पैसे तुमचे वाढणार आहेत, पाहू शकता बघा, पंधराशे रुपयांचा तुमचा हप्ता हा आहे, एकवीसशे रुपयांचा नाही. सर्वांनी लक्षात घ्या, सर्व महिलांनी पंधराशे रुपयांचा तुम्हाला यावेळेस हप्ता मिळणार आहे, एकवीसशे रुपयांचा नाही. ठीक आहे, एकवीसशे रुपये तुम्हाला पुढच्या मार्चनंतर मिळतील, म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीस नंतरच तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील. सर्व महिलांनी लक्षात घ्यायचे. सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर ही माहिती मिळते, कुठेही तुम्हाला मिळणार नाही. त्यासोबतच ही माहिती खरी आहे आणि मंत्री महोदयांनी दिलेली, त्यामुळे तुम्हाला सांगतोय. तुम्हाला वाटतंय की तुम्ही तुमच्या मनाने काही सांगता, तर नाही. हे बघा, ही तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. आता बघा, महत्त्वाचं काय, तर यावेळेस तुमचे पैसे जे आहेत ते वाढणार कसे, तर पंधराशे रुपयांचा तुमचा हप्ता प्लस नऊशे रुपये तुम्हाला एक्स्ट्राचे या ठिकाणी येणार आहेत. लाडके बहिणींना या ठिकाणी एक्स्ट्राचे नऊशे रुपये येणार आहेत. आता हे नऊशे रुपये तुम्हाला कसे मिळवता येतील याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आता ही माहिती मिळवत असताना ही जी काही माहिती तुम्हाला शेवटी शेवटी पाहायला मिळेल व्हिडिओच्या, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे आहे. तर बघा, पंधराशे रुपये प्लस नऊशे रुपये ह्या ठिकाणी तुम्हाला वाटप होणार आहेत. आणि ही बघा, संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल तर ती मंत्री महोदयांनी दिलेली माहिती आहे, त्यामुळे सर्वांनी माहिती शेवटपर्यंत पाहायची. अतिशय दमदार update, महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पहिला टप्पा आहे तो आता ह्या ठिकाणी सुरू होणार आहे, तर त्याविषयीचीच महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, कृपया करून सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा. केलं लाईक, लगेच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात महत्त्वाची माहिती, सर्वात अगोदर आणि महत्त्वाची माहिती, तुमच्या फायद्याची माहिती पाहायला मिळते. बघा, ही जी काही माहिती तुम्हाला देतो ही तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती, माझ्यासाठी नाही, त्यासाठी तुमच्यासाठीच महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा आणि व्हॉट्सॲपला पण शेअर करून टाका, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. आता बघा, बहुतेक महिलांचं त्या ठिकाणी म्हणणं असतं की ही जी काही माहिती आहे तुम्ही आतापर्यंत सांगत आलात, परंतु पैसे येत नाही आहे. बघा, पैसे येत नाहीत असं महिलांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आता स्वतः मंत्री महोदयांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे की पैसे कधी येतील. आता मंत्री महोदयांनी दिलेली माहिती ही महत्त्वाची आणि खरीच असते, त्यामुळे तुम्हाला ती माहिती त्या ठिकाणी त्यावर विश्वास ठेवावाच लागेल. बघा, पैसे तुम्हाला वाटप होणारच आहे, फक्त त्यासाठी थोडीशी वाट तुम्ही पाहावी लागणार आहे. पहिला टप्पा आता त्या ठिकाणी सुरू होणार आहे. भरपूर दिवस तुम्ही वाट पाहिली, आता पहिला टप्पा ह्या ठिकाणी सुरू होणार आहे. तर हा टप्पा तुम्हाला केव्हापासून वाटप होईल त्याची महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. स्वतः मंत्री महोदयांनी दिलेली माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया.
तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. संपूर्ण माहिती नेहमीच खरी आणि पुराव्याच्या सहित. बघा, लोकसत्ताला आलेली बातमी आहे, पाहू शकता सतरा डिसेंबर म्हणजेच आजचीच बातमी आहे. तर बघा, स्वतः मंत्री उदयजी सामंत यांनी दिलेली माहिती आहे. तर ही मोठी माहिती आहे. बघा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकरच जमा होणार पैसे, मंत्री उदय सामंतांनी दिली मोठी माहिती. तर पाहू शकता स्वतः आता ज्यांनी मंत्रिपदाची त्या ठिकाणी शपथ घेतली त्यांनीच या ठिकाणी महत्त्वाची माहिती दिली. म्हणजेच काय, तर मंत्री महोदयांनी दिलेली माहिती म्हणजेच खरीच माहिती आहे आणि त्यांना सर्व त्या ठिकाणी विभागाचं माहिती असतं, त्यामुळे त्यांनी माहिती दिलेली आहे. तर लवकरच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. पहिला टप्पा ह्या ठिकाणी सुरू होणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणकोणत्या महिलांना पैसे पाहिजेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे, आम्हाला पैसे पाहिजेत म्हणून लिहून पाठवायचे. तर बघा, लाडकी बहीण योजना राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने जोरदार मुसंडी मारली आहे. दरम्यान महायुतीच्या या विजयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा आहे असं त्या ठिकाणी बोललं जात आहे. कारण म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळेच या ठिकाणी महायुतीला घवघवीत यश जे आहे ते मिळालेलं आहे, घवघवीत यश आहे. त्यामुळे सर्वात मोठा वाटा ह्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा आहे असं त्या ठिकाणी बोललं जातं आहे. आता बघा पुढे, याचबरोबर या निवडणुकीच्या प्रचारात महायुतीच्या नेत्यांनी योजनेचे पैसे एकवीसशे रुपयांपर्यंत वाढवण्याचे आश्वासन दिले होते. आता निवडणुकीनंतर राज्यातील महिला योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. अशात शिवसेनेचे एकनाथजी शिंदेसाहेब यांचे कॅबिनेटजी मंत्री उदयजी सामंत यांनी डिसेंबरचा हप्ता केव्हा येणार याबाबत माहिती दिली. बघा, कॅबिनेट मंत्री आहेत स्वतः उदयजी सामंत महाराष्ट्राचे, त्यांनी या ठिकाणी माहिती दिली. आपण जर पाहिलं असेल तर पंधरा डिसेंबरला त्या ठिकाणी शपथविधी झाला होता. त्या शपथविधीमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून उदयजी सामंत यांनी शपथ घेतलेली आहे. त्यामुळे त्यांनी दिलेली माहिती बघा, महत्त्वाची माहिती, कोणीही तुम्हाला आतापर्यंत माहिती दिलेली नाही. सर्वात अगोदर सर्वात अगोदरच नेहमी सांगितलेले Pravin Ahire हा एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती पाहायला मिळते. सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. पुढे बघा, विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने अनेक योजना जाहीर केल्या होत्या. या योजनांची पूर्तता करण्यासाठी पस्तीस हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपये इतक्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आली. बघा, चौदाशे कोटी रुपये इतक्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आली आणि तो निधी मंजूर झालेला आहे. लाडक्या बहीण योजनेसाठी हा निधी मंजूर झालेला आहे. आता बघा काय म्हणाले उदयजी सामंत, तर महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका, सर्व महिलांना विनंती आहे. सध्या नागपुरात विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. यावेळी पत्रकारांनी उदय सामंत यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे केव्हा येणार याबाबत विचारले. तर या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री उदयजी सामंत म्हणाले, काल पुरवणी यादीमध्ये चौदाशे कोटींची तरतूद झाली आहे. बघा, चौदाशे कोटी रुपयांची तरतूद ह्या ठिकाणी पुरवणी यादीमध्ये झाली. त्यामुळे लवकरात लवकर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. पाहू शकता बघा काय म्हटलंय त्यांनी, चौदाशे कोटींची तरतूद झाली. ही चौदाशे कोटी रुपये कशासाठी सरकारने घेतले, कशाच्या नावाने, तर लाडकी बहीण योजनेच्या नावाने. त्यामुळे लाडक्या बहिणींनाच हे पैसे त्या ठिकाणी द्यावे लागतील. हे पैसे कुठल्याही इतर ठिकाणी त्या ठिकाणी वापरता येणार नाही किंवा मग लाडक्या बहिणींना पैसे दिले नाही तर तो विश्वासघात ठरू शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनाच पैसे या ठिकाणी दिले जातील. लाडक्या बहिणींना बहुतेक महिलांना वाटतंय की पैसे येणार नाहीत, थोडी वाट बघा, इतके दिवस तुम्ही त्या ठिकाणी वाट पाहिली, अजून थोडी द्या दिवस त्या ठिकाणी वाट पहा, तुम्हाला पैसे यायला सुरुवात झाली की तुम्हाला सर्वात अगोदर update आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी सर्व महिलांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. बघा, सर्वात अगोदर माहिती Pravin Ahire एकमेव असं चॅनल ज्यावर तुम्हाला मिळते आणि माहिती मिळतेच मिळते, सोबत मार्गदर्शन पण तुम्हाला केलं जातं. तुम्हाला पैसे कसे मिळतील याचं मार्गदर्शन देखील आपला चॅनल करत असतो. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे बघा, यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब मोठे खाते मिळावे यासाठी आग्रही आहेत का असा प्रश्नही सामंतांना विचारण्यात आला. त्यावर सामंत म्हणाले, आपल्या नेत्याला मोठे पद मोठे खाते आपल्या नेत्याला मिळायला पाहिजे, यामध्ये माझीही तीच भावना आहे. मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षात मोठे नेते एकनाथजी शिंदेसाहेब आहेत, त्यामुळे त्यांना मोठे पद मिळाले पाहिजे असे मी म्हटलो तर यामध्ये काहीही वावगे असू शकत नाही. आता कधीपासून मिळणार एकवीसशे रुपये? तर बघा, एकवीसशे रुपये कधीपासून तुम्हाला वाटप होतील? तर विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशेवरून एकवीसशे रुपये करणार असे आश्वासन दिले होते. आता निवडणुकीनंतर महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याची महिला वर्गातच चर्चा सुरू आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महिलांना नक्की एकवीसशे रुपये मिळणार असल्याचं सांगितले आहे. निवडणुकीत जी आश्वासने दिली आहेत ती सर्व आश्वासनं पूर्ण करणार असल्याचं फडणवीस त्या ठिकाणी म्हणालेले आहेत, देवेंद्रजी फडणवीस म्हणालेले आहेत. आणि ही जी काही तरतूद आहे ती पुढच्या वर्षाचं जे काय अर्थसंकल्प सादर होईल तर त्या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपयांची तरतूद जी आहे ती त्या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामुळे एकवीसशे रुपये तुम्हाला पुढच्या वर्षापासून मिळतील. या वर्षी तुम्हाला पंधराशे रुपये आता ह्या ठिकाणी मिळणार आहेत लवकरच. ठीक आहे, स्वतः मंत्री महोदयांनी माहिती दिली, कॅबिनेट मंत्री आहेत उदयजी सामंत यांनी माहिती दिली आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर नऊशे रुपयांच्या संदर्भात बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना कोणकोणत्या महिलांना माहिती आहे? ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी ही योजना कोणकोणत्या महिलांना माहिती त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ज्यांना ज्यांना माहिती त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. आणि ज्यांना माहिती नाही ज्यांना माहिती नाही त्यांनी नाही लिहून पाठवा. ज्या महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना माहिती नाही त्यांनी नाही लिहून पाठवा, ज्यांना माहिती त्यांनी हो लिहून पाठवा. आता ही जी काही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची तुम्हाला माहिती देतोय बघा नऊशे रुपयांच्या संदर्भात, तर ही जी योजना आहे ही सुद्धा महिलांसाठीच आहे. आता या योजनेचे काही निकष आहेत काय, तर पहिलं म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही पात्र आहात का, ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, हो लिहून पाठवा. यामध्ये बघा काय महत्त्वाचं आहे की जे काही तुम्ही गॅस कनेक्शन घेतलेलं आहे घरी तुमच्या, तर ते गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असायला पाहिजे, महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन पाहिजे. आणि दुसरं म्हणजे तुमचं के वाय सी झालेलं पाहिजे, एजन्सी जी आहे तुमची त्या ठिकाणी तुमचं के वाय सी झालेलं पाहिजे, तर तुम्हाला या ठिकाणी हे पैसे मिळतात. हे पैसे कसे मिळतात, तुम्हाला समजा गॅस त्या ठिकाणी भरायचे आहे तर हे गॅस भरत असताना गॅस भरलं तुम्ही, गॅस सिलेंडरची जी काही सिलेंडर आहे ते भरल्यानंतर तुम्हाला पैसे पे करायचे आहेत. पैसे पे केल्यानंतर सरकार तुम्हाला हे जे काही पैसे ते तुमच्या अकाउंटला डी बी टी करणार आहे. अशा पद्धतीने हे पैसे तुमच्या अकाउंटला येतील. मग त्यामध्ये बघा आठशे पन्नास रुपये, आठशे तीस रुपये, निवडणुकीच्या आधी आलेले आहेत आणि आता काही महिलांना त्या ठिकाणी येतील. मग त्यामध्ये नऊशे रुपये, नऊशे पन्नास रुपये किंवा एक हजार रुपये, जेवढ्याला सिलेंडर असेल तेवढे रुपये तुम्हाला या ठिकाणी तुमच्या अकाउंटला जमा होतील. ठीक आहे. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. ह्या अन्नपूर्णा योजनेच्या संदर्भात तुम्हाला ही माहिती दिली आहे. अन्नपूर्णा योजना कोणकोणत्या महिलांना माहिती त्यांनी हो लिहून पाठवा, ज्यांना माहिती नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली, नेहमीच सांगितलेले. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळते, महिलांच्या फायद्यांची माहिती मिळते. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. बघा, सध्या महागाई खूप वाढते, त्यामध्ये एक एक रुपया हा खूप महत्त्वाचा असतो. तुमच्या बजेटमध्ये जर नऊशे रुपयांची त्या ठिकाणी भर होत असेल किंवा साडेनऊशे रुपयांची भर होत असेल तर हे तुमच्यासाठी उत्तमच आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला तीन गॅस सिलेंडर वर्षाला फ्री मिळणार आहेत, वर्षाला तीन गॅस सिलेंडर. ठीक आहे. यामध्ये बघा आता एक एक गॅस सिलेंडरचे पैसे त्या ठिकाणी काही महिलांना निवडणुकीच्या आधी मिळाले होते, काही महिलांना आता मिळतील आणि राहिलेले दोन सिलेंडर त्या ठिकाणी सरकार तुम्हाला वाटप करेल. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची माहिती होती. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन update घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.